बिग बॉसने अचानक राखी सावंतला का आणलं बिग बॉस सिक्स सीझनमध्ये? तर काय मामला, का म्हणजे आणायला लागले, ह्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. म्हणजे जेव्हा जेव्हा बिग बॉसला असं वाटतं की त्यांचा टी आर पी ढासळायला लागणार आहे, तेव्हा तेव्हा ते असे कंटेस्टंट आणतात. जसे की चौथ्या सीझनमध्ये पण तुम्ही बघितलं होतं, राखी सावंतला आणलं होतं, मीराला आणलं होतं, त्यानंतर विशाल निकमला आणलं होतं. त्यावेळेस पण त्या सीझनचा टी आर पी म्हणजे ढासळायला लागला होता. जवळजवळ असे contestant Bigg Boss without wild card आणतात तेव्हा तेव्हा असं शक्यता असते की म्हणजे त्यावेळेस त्यांना कंटेंट काही भेटणार नाही. नुसते ते कंटेस्टंट असतात ते फॅमिली ट्रिप आलं, फॅमिली ट्रिपला आल्यावर राहतात. त्यामुळे आता बिग बॉस सिक्स सीझनमध्ये पण तुम्ही बघितलं, पहिल्या दुसऱ्या आठवड्यात टी आर पी चांगला उंचा म्हणजे चांगल्या म्हणजे शिखरावर पोचला होता. परंतु ते काय बोलतात त्याला, जे कंटेस्टंट इन्फ्लुएन्सर त्यांची फॅन फॉलोईंग ते बघत असतात, जे ओजी फॅन बेस आहे ते असे कंटेंट नाही बघत आहे. त्यांना दिसतंय की म्हणजे आत्ताच्या काळामध्ये म्हणजे आत्ताच्या बिग बॉसच्या अठ्ठावीस एकोणतीस दिवसामध्ये काहीच कंटेंट येत नाही. जे विशाल, रुचिता, अनुश्री, तन्वी चार पाच जण मोजले की बाकीचे कंटेस्टंट नुसतं खायचं झोपायचं असं पूर्णपणे त्यांचं राहणीमान चालू आहे बिग बॉसच्या घरात. त्यामुळं आता त्यांना एक दूरदृष्टी दिसते बिग बॉसच्या मेकरला आणि म्हणजे क्रिएटिव्ह टीमला की आता राखी सावंतला दहा पंधरा दिवस टाकून म्हणजे बिग बॉसच्या घरात त्यांचा टी आर पी चांगल्या उंचांकावर म्हणजे गाठायचा आहे. त्यामुळे आता राखी सावंत खरं सांगतोय ती म्हणजे पळो की धळो करून या कंटेस्टंटला सोडणार आहे. त्यामुळे ह्या राखी सावंतला बिग बॉसच्या घरात आणले. तुम्हाला काय वाटतं, राखी सावंतला आणून बिग बॉसने योग्य तो निर्णय घेतलाय का नाही? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much, bye.